हा सिद्धांत तुम्हाला असं सांगतोय की तुमच्या रक्तामधलं इन्शुलिन नावाचं हॉर्मोनचं प्रमाण जर वाढलं तर तुम्ही लठ्ठ होता आणि तुम्हाला टाईप टू diabetes होतो. आता diabetes दोन प्रकारचा असतो, तुम्हाला माहिती आहे. एकाला म्हणतात टाईप वन. टाईप वन म्हणजे काय, लहान मुलांमध्ये होतो तो, दहाव्या बाराव्या वर्षी डायग्नोज होतो. या मुलांच्या शरीरामध्ये इन्शुलिन निर्माण होत नाही म्हणून त्यांना आयुष्यभर इन्शुलिनचे इंजेक्शन घ्यावे लागतात. आणि टाईप टू म्हणजे जो वयाच्या पस्तीसाव्या चाळीसाव्या वर्षी होतो त्याला म्हणायचं टाईप टू. तर हे जे अभियान सगळं आहे हे टाईप टू डायबिटीसबद्दलचं आहे, टाईप वन डायबिटीसबद्दलचं नाही, हे लक्षात ठेवा. आता इन्शुलिन नेमकं काय आहे, तर इन्शुलिन हे एक संप्रेरक आहे, याला इंग्रजीमध्ये हॉर्मोन असं म्हणतात. आणि तुमच्या शरीरामध्ये पोटामध्ये डाव्या बाजूला एक ग्रंथी असते ज्याला म्हणतात स्वादुपिंड किंवा पँक्रियाज. या स्वादुपिंडातून इन्शुलिन तयार होत असतं. आता इन्शुलिन निर्माण होण्याचे शरीरात दोन मार्ग आहेत. एकाला आम्ही म्हणतो बेसलाईन सिक्रिशन किंवा पायाभूत स्त्राव. म्हणजे काय, तुमच्या पँक्रियाजमधून चोवीस तास थोडं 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 इन्शुलिन निर्माण होतं. किती निर्माण होतं चोवीस तासात? अठरा ते बत्तीस युनिट एवढं तयार होतं. या बेसलाईन सिक्रिशनचं वैशिष्ट्य काय की हे तुम्हाला थांबवता येत नाही, जिवंत राहण्याकरता हे आवश्यक आहे. इन्शुलिन निर्माण होण्याचा दुसरा मार्ग कुठला आहे? जेव्हा तुम्ही काही खाता तेव्हा इन्शुलिन तयार होतं. आता अपेक्षा अशी आहे की तुम्हाला जेवढं इन्शुलिन लागतं दिवसभरात त्याच्यापैकी पन्नास टक्के बेसलाईन पद्धतीने यावं आणि पन्नास टक्के तुम्ही खाण्यामुळे तयार करावं. मग जर अठरा ते बत्तीस युनिट बेसलाईन आहे तर अठरा ते बत्तीस युनिट तुम्ही खाण्यामुळे तयार करावं अशी अपेक्षा असते. आता खाण्यामुळे तुम्ही जे इन्शुलिन तयार करता त्याचं एक वैशिष्ट्य आहे. ते वैशिष्ट्य असं की प्रत्येक वेळेला जेव्हा तुम्ही खाता तेव्हा एका विशिष्ट प्रमाणामध्ये इन्शुलिन निर्माण होतं, ज्याला आम्ही साध्या भाषेत म्हणतो की तुमचं इन्शुलिन निर्माण करण्याचं एक माप आहे. म्हणजे जशी तुमची ओंजळ आहे प्रत्येकाची, तुम्हाला मी म्हटलं की ज्वारी घ्या ओंजळभर, सगळ्यांना सारखी मिळेल का? कोणाला कमी मिळेल, कोणाला जास्त मिळेल. तसं तुमचं प्रत्येकाचं इन्शुलिन निर्माण करण्याचं एक माप आहे. कोणाचं दोन युनिट, कोणाचं चार युनिट, कोणाचं आठ युनिट असं माप आहे. मग तुम्ही एकदा खाल्लं की एक माप इन्शुलिन पडणार, ज्याचं माप दोनचं दोन युनिटचं त्याचं दोन पडेल, ज्याचं चारचं त्याचं चार पडेल.
आता पुढचं वैशिष्ट्य असं आहे की तुम्ही एक पोळी खाल्ली तरी एक माप इन्शुलिन पडतं आणि दोन पोळ्या खाल्ल्या तरीसुद्धा एकच माप इन्शुलिन पडतं. म्हणजे जास्त खाल्लं तर जास्त इन्शुलिनचं माप असं नाही होत. आणि शेवटचं वैशिष्ट्य असं की एकदा तुमचं माप रिकामं झालं की भरायला पंचावन्न मिनिटं लागतात. म्हणजे काय, व्यवहारात याचा अर्थ असा की तुम्ही जेवायला बसलात आणि पंचावन्न मिनिटात जेवण संपवलं तर इन्शुलिनचं माप एकदा रिकामं होणार आहे. तुम्ही जेवण पंचावन्न मिनिटापेक्षा जास्त वेळ केलं तर काय होणार, प्रत्येक पंचावन्न मिनिटाला एकदा इन्शुलिन पडणार आहे. हे लक्षात ठेवा. काय काय सांगितलं मी तुम्हाला? इन्शुलिन हा एक संप्रेरक आहे किंवा हॉर्मोन आहे. पोटामध्ये डाव्या बाजूला असलेल्या पँक्रियाज नावाच्या ग्रंथीतून तयार होतो. दोन प्रकारे तयार होतो. बेसलाईन अठरा ते बत्तीस युनिट. वैशिष्ट्य, तुम्हाला थांबवता येत नाही, जिवंत राहण्याकरता आवश्यक आहे. दुसरा प्रकार, खाण्यामुळे इन्शुलिन निर्माण होतं आणि तुमचं प्रत्येकाचं इन्शुलिन निर्माण करण्याचं एक माप आहे. कोणाचं दोन युनिट, कोणाचं चार, कोणाचं आठ युनिट. याचं वैशिष्ट्य काय, प्रत्येक वेळेला खाल्लं की एक माप इन्शुलिन पडतं आणि ते एक पोळी खाल्ली तरी एकच माप, दोन पोळ्या खाल्ल्या तरी एकच माप पडतं. आणि एकदा माप रिकामं झालं की भरायला पंचावन्न मिनिटं लागतात. हे सगळ्यांच्या लक्षात आलं इन्शुलिनची निर्मिती कशी होते. आता इन्शुलिन निर्माण कशासाठी होतं याचं काम काय लक्षात घ्या. आता खाल्ल्यानंतर इन्शुलिन तयार होतं, याचं कारण असं की तुम्ही खाल्ल्यानंतर अन्नाचं पचन झाल्यानंतर रक्तामध्ये जे घटक येतात, एंड प्रॉडक्ट्स, त्याचा वापर करण्याचा इन्शुलिनचं काम आहे. आता तुम्ही जेवताना दहा वीस पंचवीस पदार्थ खाता, पण कितीही पदार्थ खाल्ले तरी रक्तामध्ये फक्त तीनच पदार्थ येतात शेवटी. कर्बोदकं किंवा कार्बोहायड्रेट्सपासून ग्लुकोज, प्रथिनं किंवा प्रोटीन्सपासून अमायनो ॲसिड्स आणि तेल, तूप, चरबी किंवा फॅट्सपासून फॅटी ॲसिड, हे तीनच पदार्थ रक्तामध्ये येतात. म्हणजे दहा पदार्थ खाल्ले तर दहा एंड प्रोडक्ट येत नाहीत, तीनच येतात. कुठले कुठले? ग्लुकोज, अमायनो ॲसिड आणि फॅटी ॲसिड. आता तुमचं शरीर हे कोट्यावधी पेशींचं बनलेलं आहे आणि या प्रत्येक पेशीला काम करायला ऊर्जा लागते. मी ऊर्जा मिळवण्याचे दोन मार्ग शरीराकडे आहेत. एक आहे ग्लुकोज. एक ग्रॅम ग्लुकोज जाळली तर चार कॅलरी ऊर्जा मिळते आणि एक ग्रॅम फॅटी ॲसिड जाळलं तर नऊ कॅलरी ऊर्जा मिळते. म्हणजे काय, जर चरबी जाळली तर सव्वा दोन पट जास्त ऊर्जा मिळते एका ग्रॅममध्ये.
मग तुम्ही जर पेशी असाल तर तुम्हाला काय जाळायला आवडेल? ग्लुकोज जाळायला आवडेल का फॅटी ॲसिड जाळायला आवडेल? काय जाळायला आवडेल? फॅटी ॲसिड, कारण ऊर्जा जास्त मिळणार. तसं शरीराच्या सगळ्या पेशींना फॅटी ॲसिड जाळायला आवडतं. याला अपवाद फक्त मेंदूच्या पेशींचा आहे, त्यांना फॅटी ॲसिड आवडत नाही, ग्लुकोज आवडतं. आता तुम्हाला असं वाटेल की तुमच्या रक्तामध्ये ग्लुकोज आहे, फॅटी ॲसिड आहे आणि रक्त सगळ्या पेशींपाशी गेलं, मग काय होईल? रक्तातलं ग्लुकोज पेशीत जाईल आणि पेशी वापरतील. पण ते इतकं साधं सोपं नाही, कारण प्रत्येक पेशीवर एक कुलूप लागलेलं आहे, ज्याला आम्ही तांत्रिक भाषेमध्ये इन्शुलिन रिसेप्टर असं म्हणतो. म्हणजे काय की रक्तात ग्लुकोज खूप आहे, पण जोपर्यंत ते पेशीवरचं कुलूप उघडलं जाणार नाही तोपर्यंत ग्लुकोज पेशीत जाऊ शकत नाही. मग इन्शुलिनचं पहिलं काम काय? हे रिसेप्टरचं कुलूप उघडायचं. कुलूप उघडलं की ग्लुकोज पेशीत जाते आणि मग पेशी ते वापरू शकतो. शरीराच्या सगळ्या पेशींवर अशी कुलपं लागली आहेत, त्याला अपवाद मेंदूच्या पेशींचा आहे, त्यांच्यावर कुलपं नसल्यामुळे त्या डायरेक्टली रक्तातून ग्लुकोज घेऊ शकतात. मग इन्शुलिनचं पहिलं काम काय? ग्लुकोज पेशीमध्ये पोहोचवणे. आता पेशींमध्ये ग्लुकोज गेली, पेशींनी वापरली, पण तरी तुमच्या रक्तात ग्लुकोज शिल्लक आहे, मग काय करायचं? खिशात पैसे झाले, खिसा भरला, मग काय करता? कपाटात ठेवता ना. तसं जास्तीच्या ग्लुकोजचं रूपांतर तुमच्या यकृतामध्ये ग्लायकोजन नावाच्या पदार्थामध्ये होतं आणि यासाठी इन्शुलिन जबाबदार असतं. मग शंभर ग्रॅम ग्लायकोजन तुमच्या यकृतामध्ये किंवा लिव्हरमध्ये साठवला जातो. ग्लायकोजन म्हणजे काय की ग्लुकोजचे घटक एकत्र येऊन ग्लायकोजन तयार होतं. मी सांगितलं एक एक ग्रॅम ग्लुकोजला चार कॅलरी, तर शंभर ग्रॅम ग्लायकोजनला चारशे कॅलरी ऊर्जा तुम्हाला मिळू शकते. याचा उद्देश काय असतो की जेव्हा तुम्ही उपाशी राहिलात, दहा बारा तास खाल्लं नाही काही, तरी तुमच्या शरीराला ऊर्जा लागत असते, ती ऊर्जा तुमच्या ग्लायकोजनपासून मिळू शकते. मग इन्शुलिनचं पहिलं काम सांगितलं ग्लुकोज पेशीत पोचवणे. दुसरं काम सांगितलं जास्तीच्या ग्लुकोजचं रूपांतर ग्लायकोजनमध्ये करणे आणि साठवणे. आता लक्ष देऊन ऐका, ही दोन कामं झाल्यानंतर सुद्धा जर रक्तामध्ये ग्लुकोज शिल्लक असेल जास्तीची, त्या जास्तीच्या ग्लुकोजचं रूपांतर इन्शुलिनमुळे होतं फॅटी ॲसिडमध्ये आणि ते चरबीच्या रूपात साठवलं जातं. <clears throat> आता पुष्कळ लोकांच्या डोक्यात प्रकाश पडला की मी तेल खात नाही, तूप खात नाही, अंड्यातलं पिवळं सुद्धा फेकतो, तरी मी लठ्ठ कसा?
लठ्ठ कशामुळे? कारण तुम्ही जी पोळी खाल्ली, भात खाल्ला, वरण खाल्लं, त्याच्यातल्या ग्लुकोजचं रूपांतर फॅटी ॲसिडमध्ये केलं. कुणी केलं? कुणी केलं? इन्शुलिननी केलं. या सगळ्या कहाणीमधला हिरो कोण आहे? इन्शुलिन आहे. अमायनो ॲसिडचं रूपांतर तो वेगवेगळ्या प्रोटीन्समध्ये करतो आणि शरीर ते प्रोटीन्स वापरतं. फॅटी ॲसिडचं रूपांतर चरबीत करून साठवून ठेवतो. अशा प्रकारे शरीरामध्ये ऊर्जा साठवण्याचं काम इन्शुलिन करतो, निर्मितीची कामं इन्शुलिन करतो, म्हणून त्याला संग्राहक संप्रेरक असं म्हटलेलं आहे. म्हणजे या सगळ्या गोष्टीतला करता करविता इन्शुलिन आहे. लक्षात ठेवा की तुमच्या ग्लुकोजचं रूपांतर चरबीत करू शकतो तो.